नमस्कार, मी संतोष बोराडे, आंबेगाव तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज आंबेगाव तालुका महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने सर्व पदाधिकारी, सर्व महाराष्ट्र सैनिक यांच्या वतीने राजसाहेबांच्या आदेशानुसार हिंदी भाषा ही पहिलीपासून शिकवली जाऊ नये याकरता शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण आंबेगाव तालुक्यामध्ये सर्व शाळांमध्ये आम्ही निवेदन देण्याचं सत्र चालू केलेलं आहे. काही शाळांमध्ये निवेदन देऊन झालेलं आहे, काही शाळांमध्ये द्यायचं बाकी आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये हिंदी भाषा सक्तीला स्थगिती मिळेल अशी आम्हाला आशा आहे. जर यदाकदाचित जर ती स्थगिती मिळाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आंदोलन काय असतं आणि ते कशा प्रकारे असतं हे येत्या काही दिवसामध्ये राज्य सरकारला आणि संबंधित प्रशासनाला दिसूनच येईल. तर याची सर्व प्रशासनाने, राज्य सरकारने गांभीर्याने दखल घेऊन हिंदी भाषा ही प्रथम याच्यापासून शिकवणं याला स्थगिती ताबडतोब द्यावी ही आमची विनंती आहे आणि त्या अनुषंगाने सरकार तो निर्णय घेईल अशी अपेक्षा बाळगतो. न पेक्षा महाराष्ट्र निर्माण सेनेचं आंदोलन आणि आमचं जे काही राग आहे तो सरकारला परवडणारा नाही याची दखल घेऊन सरकारने अंगावर येऊ नये आणि आम्हाला अंगावर घेऊ नये एवढीच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
मनसेंच्या कार्यकर्त्यांचं फक्त हिंदी भाषेलाच विरोध का?
हिंदी भाषेला विरोध अजिबात नाही आहे. तर केंद्र सरकारचं जे धोरण आहे त्रिसूत्री भाषा, तर त्या त्रिसूत्री भाषेमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा शिकवायला तिसरी भाषा हिंदी भाषा शिकवायची म्हणून राज्य सरकारने जाहीर केलेलं आहे. तर पहिलीपासून हिंदी भाषा शिकू नये एवढीच आमची इच्छा आहे. मुळात पहिलीपासून शिकवण्याला विरोध करण्याचं कारण असं आहे की त्या बालमनावरती हे मुळात हे मराठी आणि इंग्रजी ही भाषा शिकत असताना तिसरी भाषा कशाला आली? मुळात लहानपणापासून पूर्वीपासून.